वाठोडा येथे देशातला महत्त्वपूर्ण सिम्बायोसिस कॉलेज आपल्या नागपूर शहराच्या वाठोड्यामध्ये चार वर्ष अगोदर सुरू झाला आहे. इंटरनॅशनल लेवलचं आपलं ते सिम्बायोसिस आहे, परंतु काही काळापासून या दोन तीन वर्षापासून सिम्बायोसिसच्या समोर काही गांजा, काही हफीम अशा प्रकारचे पदार्थ विकण्याचा धंदा हा गोरखधंदा फार मोठ्या प्रमाणात सुरू झाला. मी आता जे पी I आहे, यांच्या अगोदर जे जे पी I होते, जे जे पोलीस तिचे प्रमुख होते, मी त्यांना सांगितलं होतं का तुम्ही याची चौकशी करा, कारण मुलांचं भविष्य खराब होऊ नये. मुलं अगर गेटच्या बाहेर निघालं हा प्रकार त्या ठिकाणी घडत आहे. आणि एक मुस्लिम कोणीतरी आहे, त्याच्यापाशी डब्ल्यू बी एमची गाडी आहे, तो त्या माध्यमातून तिथं सप्लाय करते, हेही सुद्धा मी पोलिसाला सांगितलं होतं. परंतु दुर्भाग्यवश असं आहे का पोलीस, वाठोडा पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे त्यांनी सुद्धा त्याच्यावर कारवाई केली नाही. आज तुम्ही वर्तमान पेपरले वाचलं असेल, पोलीसच्या एक हवालदार तो उडीसामध्ये गेला, उडीसामध्ये गाडी घेऊन गेला आणि तिथून बावीसशे किलो गांजा तो उडीसावरून नागपूरला आणत होता. आणि नागपूरला आणलं म्हटल्याने वाठोडा पोलीसच्या तो शिपाई असल्यामुळे वाठोडा पोलीस स्टेशनमध्ये तो माल आणत होता. आणि तो मधामध्ये उडीसा पोलिसांनी त्याची गाडी जेव्हा चेक केली आणि गाडी चेक केल्यानंतर त्याच्यामध्ये बावीसशे किलो हा तिथं गांजा त्यांनी पकडला आणि त्यांची जानकारी त्या- त्याचा जेव्हा पी सी आर त्यांनी घेतला आणि त्यांनी सांगितलं का मी वाठोडा पोलीस स्टेशनमध्ये, नागपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये मी एक हवालदारच्या रूपाने काम करत आहो. आणि म्हणून पोलीस कमिशनर साहेबांनी त्याला तडकाफडकी सस्पेंड नाही तर त्याला डिसमिस केलं. मी पोलीस कमिशनर साहेबाचं स्वागत करतो का असा कोणताही अ, कर्मचारी अशा प्रकारचे कृत्य केलं असेल त्याच्यावर अशाच प्रकारची कारवाई करणे आवश्यक आहे. आणि पोलीस क- आयुक्तांनी एक चांगला निर्णय घेतला. अगर पोलिसांनी हे जे मी सांगितलं ते अगर पहिलेपासून अगर दखल घेतली असती आणि त्या ठिकाणी जे समोर जे अतिक्रमण करून जे बसले काही लोक दुकान टाकून, कारण तिथं क्रीडा संकुल होणार आहे आणि त्या ठिकाणी अतिक्रमण करून जे बसले आहे आणि ते त्या ठिकाणी हा धंदा करत आहे आणि म्हणून मुलांचे भविष्य खराब होऊ नये, इतकी मोठी सिम्बायोसिस त्या या माध्यमातून चोट्ट्याच्या माध्यमातून बदनाम होऊ नये आणि म्हणून याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मी निश्चित स्वरूपात उद्या पोलीस आयुक्ताला सुद्धा भेटणार आहोत आणि या संदर्भात जो जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत.